ग्रामपंचायत कर वसुली अभियानात मुस्ती परिसरात एका दिवसात 10 लाखांची करवसुली. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियानांतर्गत मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या आदेशानुसार उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती, कासेगाव, मुळेगाव, मुळेगाव तांडा, कुंभारी या गाव परिसरात ग्रामपंचायत करवसुली अभियान राबवण्यात आला. सकाळपासून सुरू असलेल्या या करवसुली अभियानात मुस्ती ग्रामपंचायत अधिकारी गुलाबचंद शहा, सरपंच धनराज जमादार, उपसरपंच शेखप्पा शिंदे, माजी सरपंच नागराज पाटील, माजी उपसरपंच रमेश चव्हाण, तर मुळेगाव ग्रामपंचायत अधिकारी रमेश गायकवाड, उपसरपंच शिवराज जाधव, कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर, ग्रामपंचायत अधिकारी कलाल, कुंभारी ग्रामपंचायत अधिकारी प्रेमचंद पवार, सरपंच श्रुती निकंबे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य एकत्रित येऊन जवळजवळ 10 लाख रुपये करवसुली करून अभियान यशस्वी केले. या अभियानाविषयी मोहोळ विस्तार अधिकारी तथा करवसुली मोहिमेचे नोडल अधिकारी नागसेन कांबळे यांनी STAR NEWS SOLAPURला माहिती दिली आहे. यांच्यासोबत दक्षिणचे विस्तार अधिकारी BT Bhosale उपस्थित होते.
मुख्यमंत्री सम्राट पंचायत राज अभियान अंतर्गत जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय जंगम साहेब यांनी मिशन स्वाभिमान या अंतर्गत हे प्रत्येक संपूर्ण जिल्ह्यामध्ये घरपट्टी आणि पाणीपट्टी संकलन करण्याची मोहीम आखलेली होती. त्यानुसार ग्रामपंचायतचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये वसुली मोहीम राबविण्यात आली आणि या वसुलीमध्ये कासेगाव ग्रामपंचायतीने 5,68,000 रुपये कर वसूल केलेला आहे. मुस्ती ग्रामपंचायतीने 1,35,000 कर वसूल केलेला आहे. मुळेगाव ग्रामपंचायतीने 3,05,000, मुळेगाव तांडा 45,000, असं 9,61,105 रुपयाचा कर ग्रामपंचायतीनं वसूल केलेला आहे. या सर्व ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने, नियोजनबद्ध पद्धतीने कर वसुली मोहीम आखलेली आहे आणि यापुढे ही मोहीम अशाच पद्धतीने यशस्वी करण्याचा प्रयत्न जिल्हा प्रशासनाचा आणि आमचा राहणार.